नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari sisters and family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, गेले दोन दिवस आपण एक नवीन सिरीज चालू केलेली आहे, ती म्हणजे बजेट फ्रेंडली रेसिपीज. शंभर रुपयाच्या आतमध्ये आपण घरच्या घरी काय काय बनवू शकतो हे तुमच्यासोबत सध्या शेअर करते. सो दोन व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेले आहेत, एक म्हणजे आईस केक शंभर रुपयामध्ये आणि पिझ्झा. तर आज आपण बनवणार आहोत ढोकळा म्हणजेच खमण <laughs> की जो बनवायला अत्यंत सोपा आहे आणि अगदी कमी इन्ग्रेडियंटमध्ये कमीत कमी साहित्यात स्वस्तात मस्त तयार होतो. त्यामुळे चला मग या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूयात. आणि मंडळी, रेसिपी अगदीच परफेक्ट आहे बरं का. म्हणजे ज्याप्रमाणे आपण मार्केटमधून ढोकळा विकत आणतो किंवा खमण विकत आणतो ना, अगदी तशीच टेस्ट आणि तेच टेक्स्चर आज मी तुम्हाला दाखवणार आहे बनवून. त्यामुळे चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. सो मंडळी, हा जो ढोकळा आहे ना तो तुम्ही अशा प्रकारच्या कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा बनवू शकता. त्यानंतर अशा प्रकारे टीनसुद्धा तुम्ही यूज करू शकता किंवा गोल आकाराचा टीनसुद्धा यूज करू शकता. तर सगळ्यात आधी या डब्याला तुम्हाला छान तेलाने ग्रीस करावं लागतं, आतमधून सगळ्या बाजूने तेल वगैरे लावायचं. किंवा जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा ओडी इकोबेक असेल ना तर तुम्ही हा सुद्धा यूज करू शकता, कारण हा रियुजेबल आहे, एकदा वापरल्यानंतर पुन्हा पुन्हा वापरता येतो आणि छान पद्धतीने ग्रीसिंगचं काम करतो. जर तुम्हाला हा घ्यायचा असेल ना तर याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सो आत्ता सध्या मी याच्यामध्ये ओडी इकोबेकच प्लेस करणार आहे. सो बघा, अशा पद्धतीने मी गोल आकारामध्ये हा कट केलेला आहे आणि साईडने मी तेल लावलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही यातलाच इकोबेकसुद्धा साईडने लावला ना तरीही चालेल. तर चला आता या बाउलमध्ये आपण ढोकळ्यासाठी लागणारं बॅटर बनवून घेऊयात. सो मंडळी, आज आपण बघणार आहोतच की शंभर रुपयामध्ये आपला किती ढोकळा तयार होणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला कळेल की बाजारामधून आपण जो विकत आणतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त प्रमाणात ढोकळा आपण घरच्या घरी हायजेनिक पद्धतीने आणि खूप छान मस्त बनवू शकतो. ओके, सो चला तर सगळ्यात आधी आपण बाउलमध्ये ॲड करत आहोत दीड कप एवढं बेसन पीठ. आणि हे बेसन पीठ आपल्याला कंपल्सरी चाळून घ्यायचं आहे, कारण चाळून घेतल्यामुळे ना याच्यामध्ये छान एअर क्रिएट होते आणि मग आपला ढोकळा छान जाळीदार व्हायला मदत होते. सो दीड कप एवढं हे बेसन पीठ मी घेतलंय. घरातली कुठलीही वाटी तुम्ही या ठिकाणी घेतली तरीही चालेल. तर चला, मस्त असं छान लाईट फ्लफी चाळल्यामुळं बघा एकदम सुट्टं सुट्टं झालंय की नाही बेसन पीठ. आता याच्यामध्येच आपण ॲड करतोय दोन चमचे म्हणजे दोन टेबलस्पून बारीक रवा. तर रवा का ॲड करायचा, कारण यामुळे ना आपला ढोकळा छान असा रवाळ आणि दाणेदार व्हायला मदत होते. नुसतं बेसन पीठ जर तुम्ही यूज केलं तर ते पिठ्ठळ पिठ्ठळ लागतं खाताना, पण रव्यामुळे एक छान रवाळ टेक्स्चर त्याला येतं, त्यामुळे रवा जरूर ॲड करावा. एकदम बारीक रवा आहे हा. बारीक रवा तुमच्याकडे नसेल तर मोठा रवा तुम्ही मिक्सरमधून एकदम बारीक वाटून घेतला तरीही चालेल. फक्त दोन टेबलस्पूनच ॲड करायचं आहे. त्यानंतर दोन टेबलस्पून पिठी साखर.
त्यानंतर यामध्ये आपण पुरतं मीठ ॲड करतोय, साधारणपणे एक टी एस पी एवढं. त्यानंतर यामध्येच आपण ॲड करतोय अर्धा T S P citric acid. Citric acid म्हणजेच लिंबू सत्व. जर तुम्हाला सायट्रिक ॲसिड यूज करायचं नसेल तर दोन छोटे चमचे तुम्ही लिंबाचा रस यामध्ये टाकला ना तरीही चालेल. ठीक आहे, म्हणजे दोन टी एस पी वगैरे. सो सायट्रिक ॲसिड कुठल्याही किराणाच्या शॉपमध्ये वगैरे आजकाल मिळतं. सो हे आपण ॲड करतोय. सो याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड ॲड केल्यामुळे काय होतं, ज्यावेळी आपण यामध्ये इनो किंवा बेकिंग सोडा वगैरे ॲड करणार ना त्यावेळी जास्त प्रमाणात हे बॅटर फुलायला मदत होते. ठीक आहे, आता तुम्हीच विचार करा, जर इनो असेल किंवा सोडा असेल तो पाण्यासोबत जास्त छान रिॲक्ट करेल का लिंबूसोबत? अर्थातच लिंबूसोबत ना, लिंबाच्या रसासोबत. त्यामुळे आपण यामध्ये सायट्रिक ॲसिड ॲड केलेलं आहे. सो चला आता हे छान एकदा असं मिक्स करून घेऊयात. तर आता याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत पाणी, तर बॅटर बनवण्यासाठी अर्थातच. सो पाणी या ठिकाणी मी एक कप घेतलं आहे, पण आपण कन्सिस्टन्सी चेक करत करत लागेल एवढं पाणी या ठिकाणी यूज करूयात. एक कप साधारणपणे लागतंच, पण एकदम ॲड करायचं नाही, चेक करत करतच कन्सिस्टन्सी बघत बघतच ॲड करायचं. सो बघू शकता अशा पद्धतीने एकदम पातळ बॅटर सुरुवातीला आपण तयार केले. सगळं एक कप पाणी मी यामध्ये ॲड केलं आहे, पण याच्यामध्ये रवा पण ॲड केला आहे ना आपण थोडासा, त्यामुळे हे बॅटर हलकंसं घट्ट होणार आहे थोड्या वेळानंतर. सो बघू शकता एक टेबलस्पून एवढं तेल आपण यामध्ये ॲड केलं आहे, जास्त करायचं नाही आहे. याच्यामुळे ना आपल्या ढोकळ्यामध्ये छान मॉइश्चर मेंटेन राहतं आणि मस्त लुसलुशीत ढोकळा व्हायला मदत होते. सो मंडळी इथे ना एक वेगळीच गंमत आहे बरं का. आपण ढोकळा ढोकळा खरं याला म्हणतोय, पण हा ढोकळा नाहीच आहे, बेसिकली हे आहे खमण. <laughs> सो खमण आणि ढोकळा या दोन्हीमध्ये फरक आहे. खमण आणि ढोकळा या दोन्ही वेगवेगळ्या रेसिपीज आहेत, पण आज जे आपण बनवतोय ते आहे खमण, पण ढोकळा ढोकळा याला म्हणतात सगळेजण, त्यामुळे आपण पण ढोकळाच म्हणतोय. बट ॲक्च्युली ढोकळा हा कंप्लीट वेगळ्या पद्धतीने बनवला जातो आणि आज जे आपण करतोय ते खमण आहे. बट it's okay, आपण याला khaman dhokla असंच दोन्ही एकत्रच म्हणूयात आता आज सध्या तरी. सो हे पण छान फेटून घेतेय मी. सो आता सगळ्यात शेवटी या बॅटरमध्ये आपण ॲड करतोय अगदी थोडीशी हळद. ठीक आहे, तर मंडळी हळद किंचित one eight T S P किंवा दोन चिमूट वगैरे ॲड केलेली आहे. रंग छान येतो आणि फ्लेवरसुद्धा छान येतो म्हणून खरं तर. पण हळद ॲड केल्यामुळे अजून एक प्रॉब्लेम होऊ शकतो, तो म्हणजे नंतर ज्यावेळी आपण यामध्ये सोडा ॲड करणार आहोत ना, म्हणजेच इनो, त्यावेळी या बॅटरचा रंग लाल होऊ शकतो किंवा ढोकळा बेक केल्यानंतर लालसर दिसू शकतो. त्यामुळे हळद अगदी थोडीशी ॲड करायची. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता या स्टेजलाच ही हळद या बॅटरमध्ये चांगली फेटून घ्यायची. दोन ते तीन मिनटं तरी ही फेटून घ्यायची. जर तुम्ही अशीच ठेवली आणि हळदीचे कण कण जर याच्यामध्ये शिल्लक राहिले तर ढोकळा तुमचा बिघडलाच म्हणून समजा. बिघडला म्हणजे बिघडला नाही, पण तो लाल कलर त्याला येऊ शकतो. ओके, सो हे छान दोन तीन मिनटं मी फेटून घेतलंय. तर याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अजून एक मी टाकायची विसरली, ती म्हणजे हिंग. सो अगदी थोडंसं दोन ते चिमूट हिंग यामध्ये ॲड करायचं आहे. कारण काय होतं, हा बेसन पिठाचा पदार्थ आहे ना, आणि कुठलाही हेवी पदार्थ ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी त्यामध्ये हिंग जरूर ॲड करावं, त्यामुळे तो पदार्थ बाधत नाही आणि चवीला सुद्धा छान लागतो. सो पुन्हा एकदा हे मी छान फेटून घेते. सो एकदम छान मस्तपैकी हे फेटून झालेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि पंधरा मिनटं हे जे बॅटर आहे ते असंच रेस्ट करायला ठेवायचं आहे आपल्याला, आणि त्यानंतर पुढची प्रोसेस.
सो मंडळी, आता आपला ढोकळा आपण गॅसवरती अशा पद्धतीने पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये बेक करणार आहोत. ठीक आहे. सो हे मी पातेलं घेतलेलं आहे आणि ढोकळा आपल्याला बेक करण्याच्या आधीच ही प्रोसिजर करायची आहे. दहा मिनिटं तरी तुम्हाला हे पातेलं आणि ही सगळी अरेंजमेंट करायची आहे आणि हे पाणी उकळायला ठेवायचं आहे, म्हणजे गरम व्हायला ठेवायचं आहे. ठीक आहे. सो पातेलं मी घेतलंय, त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. साधारणपणे एक ते दीड तांब्या एवढं पाणी यामध्ये ॲड केलं.
ओके, सो बघू शकता इथे पहिल्यापेक्षा थोडंसं घट्ट वाटतंय का बॅटर. ठीक आहे, आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे इनो. सो इथे माझ्याकडे लिंबू फ्लेवरचं इनो आहे. तुमच्याकडे जर शक्यतो प्लेन म्हणजे सॉल्ट फ्लेवरमध्ये प्लेन इनो मिळाला तर तो यूज करा, नसेलच तर मग हा पण चालतो, काही हरकत नाही आहे. तर हा अख्खा सॅशे आपण यामध्ये ॲड करतोय आणि हा एक टी एस पीच असतो, म्हणजे जरी मोजून बघितलं ना तुम्ही हा इनो तरी हा एक टी एस पी एवढाच भरणार आहे. सो आता बघू शकता हे बॅटर लगेचच एकदम लाईट आणि हलकं होतं इनो ॲड केला बरोबर. फुललं का? वाव. सो बघताय मंडळी केवढं फ्लफी झालं हे लगेचच. Yes, now that's perfect. So अजिबात वेळ वाया न घालवता लगेचच आपण हे बेक करायला ठेवणार आहोत. याला अगदी हलक्या हाताने असं थोडंसं टॅप करते. तर चला, साधारणपणे पंधरा ते वीस मिनटं होत आलेली आहेत. आता आपण हे ओपन करून बघूयात. वाव, मस्त बेक झालेलं आहे ना.
ठीक आहे. सो आता काय करायचं आहे, एखादी सुरी घ्यायची आपल्याला आणि ढोकळ्याच्या अशी मधोमध टाकायची, हलक्या हाताने बाहेर काढायची. सो बघू शकता हे बॅटर सुरीला अजिबात चिकटत नाहीये, याचा अर्थ ढोकळा मस्त शिजलाय. गॅस बंद करते. सो आता चार ते पाच मिनिटं हा ढोकळा किंवा हे जे काही टीन आहे ना तो आपण इथेच असाच ठेवून देऊयात आणि त्यानंतर बाहेर काढूयात. ओके, तर चला मंडळी, आता आपण ढोकळ्यासाठी लागणारा तडका बनवून घेऊयात. अगदी सोपा आहे हा तर बनवायला. आपल्याला सगळ्यात आधी एका पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल ॲड करायचं आहे. सो तेल छान गरम झालं की याच्यामध्ये साधारणपणे एक चमचा मोहरी, त्यानंतर कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि लगेचच यामध्ये ॲड करायचं आहे अर्धा कप पाणी. सो यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे चवीपुरतं मीठ आणि यासोबतच दोन चमचे साखर. या काही बारीक चिरलेल्या आणि मधून कट केलेल्या हिरव्या मिरच्या आहेत. बारीक म्हणजे जास्त बारीक नाही, अशा पद्धतीने मोठे मोठे तुकडे केलेले आहेत, बघू शकता. सो यामुळे तडक्याला थोडासा तिखटपणा छान येतो. या मिरच्या ना तेलामध्ये ॲड करायच्या नाहीत, नाहीतर मग त्या खूप जास्त क्रंची होतात. आपल्याला क्रंची नाही ठेवायच्या, जस्ट बॉईल करायच्या आहेत, त्यासाठी पाण्यामध्ये ॲड करायच्या अशा नंतर. सो हा तडका फक्त आपल्याला एक एखादं मिनिटभर अशा पद्धतीने छान उकळवून घ्यायचा आहे. गॅस बंद करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये ॲड करायचा आहे थोडासा लिंबाचा रस. येस, जस्ट हे मस्त असं मिक्स करा. साखर वगैरे सगळी विरघळली आहे ना याची खात्री करा आणि आपला हा तडका मस्त असा तयार झालेला आहे. सो बघू शकताय मंडळी, आता हा ढोकळा मी या पातेल्यामधून बाहेर काढला, मस्त तयार झालेला आहेच. सो आता आपण हा डिमोल्ड करूयात. तर हा पातेल्यामध्ये का ठेवला इतका वेळ, कारण मग बाहेर काढला असता तर लगेच थंड झाला असता ना, तो असाच छान मॉइस्ट आणि थोडासा कोमटच राहावा त्यासाठी पातेल्यामध्येच ठेवला होता. पूर्णपणे सैल केलेला आहे. आह वाह, क्या बात है. स्वतः उलटाच मी प्लेटमध्ये ठेवते बरं का, कारण जर आपण सरळ ठेवला तर जो तडका बनवलाय ना आपण तो याच्यामध्ये छान सोक होणार नाही, कारण वरची बाजू कशी अशी सपाट झालेली असते ना, सॉफ्ट गुळगुळीत, त्यामुळे आपण ही बाजू वरती केलेली आहे. सो चला मंडळी, आता आपण याचे पीसेस कट करूयात. हलकासा कोमट आहे बरं का हा, एकदम गरम गरम असताना बाहेर काढायचं नाही आणि गरम गरम असताना कापायला जायचं नाही.
सो चला आता सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे हा जो तडका आपण केला आहे तो याच्यावरती पोर करूयात. हम्म, मस्त सोक होतोय ना. सो हा सगळा तडका इथे यूज करा बरं का, कारण आपण अर्धा कप जेवढं पाणी यासाठी यूज केलेलं आहे ना ते सगळं गरजेचं आहे छान दिसण्यासाठी आणि व्यवस्थित सोक होण्यासाठी सुद्धा. सो आता मी खाऊन बघते, कारण मी नुसतं फोटोशूट आणि नुसतं बघतेय त्याला, व्हिडिओ शूटिंग वगैरे सगळं चाललंय. माझ्या तोंडाला पाणी सुटलं होतं अक्षरशः मगाचपासून. So let's try it. Wow, वाह, विकतपेक्षा भारी, एक नंबर. सो मंडळी आता ढोकळा बघू शकता, हळूहळू आता संपत चाललेला आहे, फस्त व्हायला लागलेलाच आहे. तर आज जो आपण ढोकळा बनवला ना तो एकूण अर्धा किलो एवढा तयार होतो. सो यासाठी आपण साधारणपणे दीडशे ते एकशे साठ ग्रॅम बेसनपीठ यूज केलेलं आहे. त्यानंतर इनो दहा रुपयाचं पॅकेट आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी तर आपल्या घरातल्याच आहेत, ठीक आहे, त्यामुळे त्याचे सगळ्याचे पैसे तर तुम्हाला माहीतच आहेत. सो मंडळी हा अर्धा किलो ढोकळा घरच्या घरी तयार करायला जास्तीत जास्त पन्नास रुपये खर्च मला आलेला आहे. त्यामुळे तुम्ही असं नक्कीच म्हणू शकता की शंभर रुपयामध्ये अगदी पोटभर एक किलो ढोकळा तुम्ही घरच्या घरी अगदी व्यवस्थितपणे बनवू शकता. दहा जणांच्या फॅमिलीला सुद्धा पोटभर पुरेल एवढा हा ढोकळा तयार होतो शंभर रुपयामध्ये एक किलो. तर येस, आपण चॅलेंज पूर्ण केलेलं आहे. पूर्ण काय, अगदी असं सुसाट पूर्ण केलेलं आहे, कारण अगदीच स्वस्तात मस्त होणारी ही डिश आहे. नक्की ट्राय करून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, stay happy.